हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स तुम्ही? मजेत ना? तर घराच्या बाहेर आलेले आहे आणि इकडे आहे आमचा चिकू. चिकू, हाय कर, हाय. आणि खूप दिवसात आज आमच्या चिकूनी ना चष्मा घातलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. आणि बाहेर कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच. आणि ऊन खूप आहे बघा.
भैया चल.
हो ना भैया, इथंच नाही किती वेळ झाला. तर ऊन खूप आहे आणि तरी पण आम्ही चाललेलो आहोत, कारण की मला सर्दी आणि थोडासा खोकला, ताप पण आलेला आहे. घरी काही बनवायची इच्छा होत नाही आहे, त्यामुळे बाहेर जाणार आहे मस्तपैकी सात्विक असं जेवण करण्यासाठी. तनी चालणार आहे, किती उशीर? काय करत होता आतमध्ये तू? आ काय करत होता? कोण गेलेत का बे? चल. आणि मुलांचे पापा गेलेला आहेत, गाडी काढण्यासाठी गेलेत ना. खूप ऊन आहे, आज जायची अजिबात इच्छा होत नाही, पण आमच्या ह्या नटखट बालांना येऊ वाटतं ना, कुठे ना कुठे बाहेर खाऊ वाटतं, काहीतरी करावं वाटतं. बरोबर आहे ना? बोल ना थोडं काहीतरी, लाजू नकोस. क्युटी पाय दिसते तो सोनू माझं.
बोलो ना.
छान दिसतंय ड्रेस. कुठे आहेत पापा? आणखी गाडी आणलीच नाही पापाने इकडं. बघा किती खूप सारं ऊन आहे. चला बसते मी गाडीमध्ये. काय निमिष?
तर बघा, आत्ता आम्ही पोचलेलो आहोत एका ठिकाणी जिथे आम्हाला जायचं होतं तिथे. आणि खूप छान असा आजचा हा ब्लॉग होणार आहे, त्यामुळे कंटिन्यू ब्लॉग बघा. आता आपले रेग्युलर ब्लॉग येईलच नक्की, तसा मी प्रयत्न करणारच आहे 100%. तर बघा, मुलं ऑलरेडी उतरलेले आहेत गाडीतून. आता अमोल जातील गाडी पार्क करण्यासाठी. तर बघा,
तर आम्ही आलेलो आहोत लंचला. आणि लंचला कुठं आलेलो आहोत रे मुलांना? आशा डायनिंग म्हणून थाळी आहे, एकदम मस्त सात्विक असं जेवण आहे तिथे आणि घरगुती जेवण आहे. म्हणजे थाळी जो खूप खूप म्हणजे खूप जुना आहे. तुम्हाला मी दाखवेन पुढे कशा पद्धतीने जेवण वगैरे असणार आहे, सगळंच तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर आपण जाऊयात.
ह्याला किती? चार चार.
400, 200, 800.
आहे का जागा?
साईड कॉर्नर रोडला.
इथे बसा. तर इथे बघा, आलेला आहोत आशा डायनिंग हॉलमध्ये. तर अशा पद्धतीने हॉल आहे हा, छोटासाच आहे. हे कोणत्या साली सुरू झालं हे हॉटेल? दिलंय का? हो, 1949 साली झाले ना?
किती आहे?
चौघे आम्ही. इथे बघा, डेट दिलेलं आहे, 15/8/1949 साली सुरू झाले हे आशा डायनिंग हॉल. आणि हे ना आधी अशा पद्धतीने होतं बघा हे हॉटेल, त्यानंतर असं सुरू झालं. तरी
तर इथे बघा, सात्विक जेवणामध्ये पापड, दही, एकदम छान असं दही आहे बघा, सार दिलेला आहे. त्यानंतर इथे मस्त त्या ह्याची आमटी दिलेली आहे, म्हणजे भाजी. त्यानंतर इथली बटाट्याची भाजी खूप म्हणजे खूप फेमस आहे, तर कधी आलात तर नक्की या इथे. तर बघा, त्यानंतर मिक्स व्हेजिटेबलची भाजी. तर हे बघा, मस्तपैकी ही बटाट्याची भाजी असते तिथली, खूप छान लागते. आणि चपाती पण खूप वेगळ्या पद्धतीने इथे भेटते. त्यामुळे माझा मोठा मुलगा तनिष आहे ना, त्याला इथली खूप म्हणजे खूप आवडते. आणि ते केळीची कोशिंबीर होती आणि जी इडलीबरोबर बनवतो ना ती चटणी आहे बघा ही. जरा वेगळ्या पद्धतीने इथे थाळी आहे. त्यानंतर मस्तपैकी आंब्याचं लोणचं. आणि इथले खासियत म्हणजे इथली चपाती खूप वेगळ्या पद्धतीने असते. आपण जशी घरी चपाती बनवतो ना तशी नसते, डायरेक्ट चपाती अशी लाटली जाते, मध्ये आपण तेल लावतो ना तशी नसते, त्यामुळे आणखी जास्त टेस्टी लागतं बघा. बाकी सगळं अनलिमिटेड आहे, फक्त इथे जे पापड आहे ना ते पापड फक्त एकदा देतात.
तर मस्तपैकी आता आम्ही सगळेजण मस्त जेवण एन्जॉय करत आहोत. खूप टेस्टी असं जेवण आहे बघा. तर इथे बघा आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. खूप खूप म्हणजे खूप टेस्टी असं जेवण आहे. आणि बघा पंजाबी वगैरे खाल्ल्यानंतर खूप असं पोट जड होतं, पण तसं असं जे काही सात्विक आहे ना, पारंपरिक जेवण केल्यानंतर जड अजिबात होत नाही. खूप खूप टेस्टी असं जेवण होतं, एकदम छान वाटतं. आणि तिथे आम्ही पान भेटतं, तिथलं पान आम्ही घेतलेलं होतं बघा. एकदम मस्त असं हे पान पण आहे. मस्तपैकी पान आता मी खाऊन घेणार आहे. एक हातात फोन असल्यामुळे ॲक्च्युली मी तोंडाने.
तर बघा आत्ता आलेला आहोत आम्ही लंच करून आणि तुम्हाला दाखवत की 3 वाजलेले आहे. पण निमिष थकला का तू?
नाही.
नाही थकला. मला तर खूप कंटाळा आलाय बघा, ऊन खूप आहे त्यामुळे ना खूप कंटाळा आलेला आहे. चला आता कपडे वगैरे चेंज करते आणि मी तुम्हाला नंतर भेटते.